अतिशय चांगलं सर्वांना स्वयंकर्तृत्वावरती सहा वेळा ते आमदार आहे मंत्री राहील आणि स्वतःच्या कामाचा कसा जनतेच्या मनातील आमदार आणि लोकप्रतिनिधी

सहा वेळा लोकप्रतिनिधित्व करणं ही खऱ्या अर्थानं आणि सर्वांच्या वरती शुभकळा पसरले आमचे तर अतिशय बंद होते वेळोवेळी माझ्यापेक्षा ते मोठेही होते सिनियरही होते आणि सातत्यानं त्यांचं मला मार्गदर्शनही लाभलं असे आणि सर्वांना हवेच व्यक्तिमत्व सकाळी सहा वाजल्यापासून अठरा अठरा तास लोकांच्या सेवेत कधीही दुसऱ्या रिंगला फोन उचलून देणारे व्यक्तिमत्व होत एवढ्या आजारामध्ये देखील त्यांनी सर्वांना हसेल केलं सर्वांना पाहिलं आता दुष्का पूर हा पूर आला तर पुरामध्ये देखील लोकांच्या मदतीला धावून जाण्याची भूमिका त्यांनी स्वतः पुरामध्ये केली काल देखील एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जो सार्वजनिक का सांप्रदायिक कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये देखील उपस्थित सातत्यानं ता चोवीस तास लोकांच्या मध्ये राहणार लोकांच्या भूमिकेशी समरस होणं आणि दुःख जाणून घेणं आणि तुमच्या दुःखावरती निर्जण टाकणं त्यांना समाधानाचं वातावरण करणं अशा पद्धतीचं काही व्यक्तिमत्व हरपलेलं आहे त्यामुळं आम्हा सर्वांना दुःख आहेच आहे जिल्हा राज्यातल्या लोकांना देखील असं एक नेहमी करता आमच्या आयुष्यामध्ये भाजे